मित्रांनो, हा महाराष्ट्रातील कोकणामधील राजापूर तालुका आहे आणि राजापूर तालुक्यातील वडद हसोळ या गावी आम्ही जात आहे. आपण जर बघितलं तर अतिशय घनदाट जंगल आणि पावसाळ्यामुळे हिरवळ पसरलेली आहे आणि अगदी शंभर मीटर पन्नास मीटरवरचं पण समोरचं काही दिसत नाही, एवढं घनदाट जंगल आहे आणि रस्ता सुद्धा खूप अरुंद आहे. पण आपण जर बघितलं तर हिरवागार जो निसर्ग आहे त्याचा आनंद घेत आपण प्रवास करू शकतो. आमचा साधारणतः वीस किलोमीटरचा प्रवास डेली असतो आणि आपण जे म्हणतो की प्रदूषण वगैरेपासून निवांत निसर्गामध्ये खूप छान वातावरणामध्ये हा प्रवास आमचा दररोज घडतो. आज सुदैवाने पाऊस सुरू नाही, अन्यथा पाऊस सुरू असेल तर आणखी खतरनाक रस्ता वाटतो आणि खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस इकडे पडत असतो. शक्यतो कधी कधी प्राणीसुद्धा दिसतात. आज आम्हाला कुठलाही प्राणी दिसला नाही, पण साधारणतः जंगलामध्ये वाघ, बिबट्या, गवे असे बरेचसे प्राणी आहेत. कधी ससा दिसतो, प्रामुख्याने घोरपड दिसते आणि मगर पण असू शकते, पण सध्या आणखी काही दिसलेलं नाही. बरेचसे प्राणी दिसतात, पण कधी कधी प्रवासाच्या झोतामध्ये एखाद्या वेळेस बस वगैरे समोरून एखादं वाहन येऊ शकतं, त्याची खबरदारी इकडे नक्कीच घ्यावी लागते. आणि खूप छान वातावरणामध्ये दररोजचा हा प्रवास आता नित्याचाच आमच्या झालेला आहे आणि खूप चांगलं वाटतं, फ्रेश हवा भेटते आणि फक्त पावसामध्ये थोडा रेनकोट वगैरे टाकावा लागतो आणि काळजीपूर्वक वाहने चालवावी लागतात. जसं की आपण बघतोय आजूबाजूला खूप दर्या पण आहेत खोल खोल आणि ही बघा शेती आहे, इकडची शेती छोटी छोटी शेती असते, मात्र खूप छान पद्धतीने ते करतात. आणि आपण जर बघितलं, हे बघा आता किती घनदाट जंगल, म्हणजे समोर तर काहीच दिसत नाही. नेहमी हॉर्न वाजवतच वाहन चालवावं लागतं. आणि आमचे मित्र जे की आहे ते परफेक्ट झालेले आहेत. आता चार दिवसामध्येच कसं चालवायचं काय नाही, एक दोन वेळा थोडक्यातून म्हणजे खूपच वाहनाच्या जवळजवळ जाऊन आम्ही त्याच्यातून सुद्धा कंट्रोल केलेला आहे. त्यामुळे आता आम्हाला रस्त्याचा चांगला परिचय झालेला आहे. आणि आपण जर बघितलं तर खूप नारळाचे असतील, सुपारीचे असतील, मोठमोठ्या इकडे बाग आहेत. आणि हा पूल सर्वात खतरनाक आहे, इथं नेहमी पाणी सातत्यानं वाहतं आणि रस्ते एवढे वळणाचे आहेत की खूपच वळणाचे आहेत, त्याच्यामुळे त्याची वळणाच्या रस्त्यात सुद्धा काळजी घ्यावी लागते. आपण जर नवीन चॅनलला असाल तर सबस्क्राईब करा. कोकणातील असेच व्हिडिओ आपल्या चॅनलला दररोज बघण्यास मिळू शकतात, त्यामुळे कृपया नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.